सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर जिल्ह्यातील तब्बल वीस ग्रामपंचायत सदस्यांना विविध कारणास्तव अपात्र केलंय. यामध्ये काही सरपंचांचाही समावेश असल्याची माहिती समोर आली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मनगोळी या गावातील पाच सदस्यांना निवडणुकीचा खर्च वेळेत आणि विहित नमुन्यात न दिल्यानं अपात्र करण्यात आलंय. यामध्ये अंजली चव्हाण, नूरजहां हुसेन शेख, तेजश्री संजय गायकवाड, शांताबाई नागनाथ कांबळे, बलभीम शिवा खांडेकर यांचा समावेश आहे. माढा तालुक्यातील रांझणी या गावातील तब्बल सात सदस्यांना जिल्हाधिकाऱ्यांनी अपात्र केलंय. या सर्व सदस्यांनी गावामध्ये अतिक्रमण केल्याचं समोर आलं. बार्शी तालुक्यातील खडकोणी इथल्या मनीषा सतीश कोथमिरे, गीता प्रशांत आगाव या दोन सदस्यांना अतिक्रमण केल्यानं अपात्र करण्यात आलंय. तर सांगोल्यातील बामणी इथल्या अर्जुन भीमराव साळुंके आणि अक्कलकोट तालुक्यातील मुंडेवाडी इथल्या सुरेखा दिलीप माळी, माळशिरस तालुक्यातील बचेरी गावातील शालन चिंतू माने यांना तीन अपत्य असल्यानं अपात्र ठरवलंय. करमाळा तालुक्यातील हिवरवाडी इथल्या अनिता बापूराव पवार यांना पदाचा गैरवापर केल्याबद्दल अपात्र ठरवण्यात आलंय. करमाळा तालुक्यातील देवसाळी ग्रामपंचायत सदस्य आशिष कल्याणराव गायकवाड यांना अतिक्रमण केल्यानं तसंच करमाळा तालुक्यातीलच निमगाव येथील लखन अरुण जगताप यांना अतिक्रमण आणि पदाचा गैरवापर केल्यानं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी अपात्र केलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.